Position. Ready? तू बुद्धी दे, तू तेज दे, नवचेतना विश्वास दे. तू बुद्धी दे, तू तेज दे, नवचेतना विश्वास दे. दे सत्य सुंदर सर्वथा, दे सत्य सुंदर सर्वथा, हा जन्म त्याचा ध्यास दे. तू बुद्धी दे, तू तेज दे, नवचेतना विश्वास दे. तू बुद्धी दे, तू तेज दे, नवचेतना विश्वास दे.
वा वा वा, किती छान! अगदी मन प्रसन्न झालं. आधी रस्त्यातून जाताना असे गोड स्वर कानी पडतात. खरं तर हे विद्येचं मंदिर आहे. शाळा हेच विद्येचं मंदिर, जिथे आम्हीही घडलो आणि तुम्हीही घडला. शाळा फक्त पुस्तकी ज्ञान देत नाही, तर बरंच काही शिकवून जाते. पण या जगाला दृष्टिकोन देणाऱ्या शाळेचा दृष्टिकोनच बदलला आहे. जेव्हापासून शाळेची स्कूल.
थांबा, कदाचित तुम्ही चुकताय.
नाही, मी माझ्या मतावर ठाम आहे.
मी तुमच्या मताचा रिस्पेक्ट करते.
रिस्पेक्ट तुम्ही सुद्धा जरूर येत जा.
हो, मी एक टीचर आहे.
नमस्कार, मी एक सामान्य माणूस.
नमस्कार.
शाळेचे स्कूल होणं हे काळाची गरज होती.
आणि आजही ती तेवढीच आहे.
मी तुमच्या मताचा आदर करतो. शाळेचे स्कूल होणं ही काळाची गरज होती, पण ती या लोकांनी एवढी करून ठेवली आहे की लोकांना आपली मातृभाषा बोलायला सुद्धा लाज वाटते.
तुमचं अगदी बरोबर आहे, पण तरीही तुम्ही चुकताय.
तुम्हाला अजूनही माझं मत पटत नाहीये? या माझ्या.
हीच आमुची प्रार्थना, हेच आमुचे मागणे, माणसा हे माणसाशी माणसा सम वागणे, हीच आमुची प्रार्थना.
काय झालं आई? काय नाही. मला हे कळत नाहीये, मी माझ्या मुलीला शाळेमध्ये पाठवू की स्कूलमध्ये पाठवू?
अगं अगं आमचं ऐक ना.
अगं अगं, ऐक ना.
तू अजून पण तुझ्या मुलीला मराठी शाळेत टाकायचा विचार करतेस? मला का कळत नाहीये.
अगं, शिक्षणाची भाषा बदलली आहे, मग आपणही आपली भाषा बदलायला नको?
अरे, माझी कामवाली आहे ना कामवाली, तिची मुलगी सुद्धा इंग्लिश मीडियमला जाते.
तू पैशाचा विचार करत आहेस का?
तुझ्याकडे पण पैशाची कमी काय आहे?
हे बघ, जर तू मुलीच्या भविष्यासाठी पैशांकडे बघत असशील तर तू नक्कीच मुलीच्या कुठल्यातरी चुका करशील.
अहो, अशाने आपली मराठी शाळा बंद पडेल.
अगं, मराठी शाळा उरल्यातच किती?
तुम्हाला हे बोलताना लाज नाही वाटत? तुम्ही आज या पोस्टवर आहात त्या मराठी शाळेमुळेच आहात. आणि आज जी लोक त्या मोठ्या मोठ्या पोस्टवर आहेत ते पण सर्व आपल्या मराठी शाळेमुळे आहेत.
तुम्ही हे बघा, तुम्ही एक लक्षात घ्या, तुम्ही आता जो वाक्य म्हणालात, भलेही तो मराठीतला असेल, पण त्यात पोस्टचा पोस्ट लक्षात घ्या, हा शब्द इंग्रजीतला आहे. यावरून आपल्याला कळतं की इंग्रजी ही किती महत्वाची भाषा आहे.
मराठी शाळेत शिकलेली मुलं जेव्हा कॉलेजवर जातात तेव्हा त्यांना इंग्लिशचा खूप खूप त्रास होतो.
कॉलेजवरच्या जॉबचं कसं होणार?
अरे, आता तर इंग्लिश खूप कंपल्सरी आहे कंपनीमध्ये सुद्धा.
अगं, जर तू तुझ्या मुलीला मराठी शाळेतून शिकवलं नसेल तर इंग्रजीचा खूप प्रॉब्लेम होणार.
तुमचं सगळं बरोबर आहे. आपण इंग्लिश मीडियम शाळा घ्यायला हवी, पण ती कुठे निवडायची?
अगं, ज्या पण शाळेतली मुलं पटपट इंग्लिश बोलतात, स्पष्ट इंग्लिश बोलतात, ती शाळा स्मार्ट असते आणि तुला सुद्धा ती शाळा निवडायला पाहिजे.
पण अगर एखाद्या मुलाला इंग्लिश येत नसेल तर?
अरे, आपण घरात मराठी न बोलता इंग्लिश बोलणं कंपल्सरी करू.
मग शिक्षणाचं काय?
अगं, प्रायव्हेट क्लासेस आहेत की, पण प्रायव्हेट क्लासेस लावल्याच्या नंतर सुद्धा आपल्याला मराठी सोडून इंग्लिश बोलायला पाहिजे, ज्याने की आपली इंग्लिश स्पष्ट होऊन जाईल.
ये, आज आम्हाला शाळेत भारत माझा देश आहे हे शिकवले. Don't say like this. Marathi is optional language.
English is compulsory. You will say India is my country.
India is my country.
पण यांना का कळत नाही? इंग्रजी भाषा सुद्धा इतर भाषांसारखी बोलण्यातून, ऐकण्यातून आणि सहवासातून समजून घेतली की सहज शिकली जाऊ शकते. शेवटी ही जी भा इतर भाषांसारखी भाषाच आहे ना. पण आज ह्या लोकांनी इंग्रजी भाषेला इतका मोठा दर्जा दिलाय की लोकांना इंग्रजी भाषा बोलायलाही भीती वाटते.
तुमचं अगदी बरोबर आहे, पण तरीही.
अजूनही तुमचं पण आहेच का? तर या माझ्या.
धर्म जाती प्रांत भाषा द्वेष सारे संपू दे. एक निष्ठा एक आशा एक रंगी रंगू दे. अन पुन्हा बसलो मनावर शुद्ध
तुम्ही तुमच्या मुलीला जर या प्रायव्हेट स्कूलमध्ये टाकलं तर तिच्या भविष्याची काळजी करू नका.
ती काळजी नसावी म्हणून तर ही शाळा निवडली आहे.
आम्ही सुद्धा स्टुडंट्सला निवडूनच घेतो.
Come here. Do you like this school?
हो, मला ही शाळा खूप आवडली.
Don't say like this. Say I like this school.
I like this.
Just go and see this school.
सावकाश जा.
जर तुम्हाला ही शाळा आवडली असेल तर तुम्ही ही फीस भरा.
पण एवढी फीस?
हो, ही तर कमीच फी आहे.
तुम्हाला जर एवढी फीस भरायला जमत नसेल तर तुम्ही इन्स्टॉलमेंटही भरू शकता. तीही सुविधा आमच्याकडे उपलब्ध आहे.
What happened? Principal. बघा, आमच्या प्रायव्हेट शाळेत आम्ही मुलांना निवडूनच घेतो. जे स्टुडंट्स केपेबल आहेत त्यांनाच घेतो. सध्या दोन सीट उरल्या आणि पंधरा स्टुडंट वेटिंगवर आहेत. त्यांचे आई वडील डोनेशन द्यायला सुद्धा तयार आहेत. तरीही आम्ही तुमचा विचार करतोय, हो ना?
हो, मुलीच्या भविष्यासाठी एवढा विचार करू नका.
आमच्या शाळेत एज्युकेशन लोनही उपलब्ध आहे.
लोन पर्सेंटेजचा विचार करू नका, मुलीच्या पर्सेंटेजचा विचार करा.
या पर्सेंटेजच्याच पद्धतीने खूप मोठा घोळ घातला आहे. जिथे स्किल्स डेव्हलप झाली पाहिजे तिथे पर्सेंटेज डेव्हलप करतायत. त्यामुळे कुठल्या स्टँडर्डला काय शिकलो हे सांगता येत नाही. फक्त पर्सेंटेजच माहिती आहे.
म्हणून तर आम्ही पर्सेंटेजची सिस्टमच बंद करून टाकली आणि ग्रेडिंग सिस्टीम सुरू केली. गेले कित्येक वर्ष आमची शाळा ए ग्रेड वरती आहे आणि तुम्हाला आमच्या शाळेत एकही मुलगा बी ग्रेडच्या खाली दिसणार पण नाही. आणि एकही मुलगा बी ग्रेडच्या खाली गेला तर आपण काय करतो?
काय करतो?
May I come in, sir?
Yes, come in.
You call me, sir?
See, you don't have place in our school. Take and see. Just move.
Teachers, we don't have time.
Girls, follow me. Yes, teacher.
मैं तो बादलों से दूर जाऊंगी, मैं तो अपना ही सुर पाऊंगी. है जो तेरे तेरे सपने मेरे, सारे चुन के मैं बुन आऊंगी. हाँ माना इस दुनिया की हूँ ही नहीं, मैं अपनी ही दुनिया बनाऊंगी. हाँ ये जिंदगी मेरी, जिंदगी मेरी ख्वाहिशां, सौ ख्वाहिश जिंदगी मेरी, सौ ख्वाहिशां, एक एक मैं पूरी करा.
Good night. How is the dance going? Nice, sir. Okay, sit down. Pay attention. Whose fees in installment base is pending? Kindly raise your hands. Sir.
I'm here to announce this good thing. This year our annual day is going to be in a large hall and our picnic will go to a special spot. So everyone has to contribute some money. And teachers, हा मेसेज सगळ्या व्हॉट्सअप ग्रुपवर पाठवला गेला पाहिजे आणि आपल्या शाळेच्या सगळ्या नोटीस बोर्डवर ही नोटीस लावली गेली पाहिजे.
Okay sir.
आणि दिलेल्या डेटच्या अगोदर जे फीस भरत नाही सगळ्यांना एलसी देऊन टाका.
सर, मी फीज भरली नाही आहे कारण माझ्या बाबांची कंपनी बंद पडली आहे.
Okay.
Sir, माझ्या घरी मेडिकल इश्यूज आहे म्हणून मी फीज नाही भरू शकत.
Why you didn't say in English?
Sorry sir.
मी तुम्हाला अगोदरच बोललेलो, अशा मुलांना शाळेत घेऊच नका. पण काय करणार, तुम्हाला कोटा फॉलो करायचा आहे ना.
Sorry, sir. Everyone, go to the class fast.
Sir, ऐका ना, यावेळी माझा इश्यू आहे म्हणून मी फीज नाही भरू शकत.
तर तुम्ही तुमच्या मुलीची एल सी घेऊन जाऊ शकता.
सर, सर, पेमेंटच्या इश्यूमुळे मला काढू नका सर. सर, मी चांगला अभ्यास करतो sir. Sir,
No! No excuse!
Sir, sir, sorry sir. Sir, अभ्यासाच्या विषयांमध्ये आम्ही नक्कीच एक येणार. प्लीज आम्हाला एल सी नका देऊ. Yes sir, we will do sir, please. Yes sir, we will do sir. Sir, मी लोनसाठी पण अप्लाय केलं सर. प्लीज माझ्या मुलीला शाळेतून नका काढू sir, please. Sir, please sir. Sir, please.
Silence! No more excuse! Come to the office!
माझ्यामुळे माझी मुलीला शाळेतून काढलं.
आम्ही आमच्या आई बाबांचे पैसे वाया घालवले.
म्हणून आम्हाला जगायचंच नाहीये.
शिक्षणाच्या हक्कासाठी या देशाला लढावं लागतं. तिथे आज शिक्षणामुळे लोक जीव देतात. जिथे दोन स्कूल समोर येऊन आपली मतं मांडली पाहिजे तिथे लोकांच्या मनात द्वेष निर्माण होतो. मग काय उपयोग आहे नवीन पद्धतीचा?
म्हणून तर आम्ही इंटरनॅशनल स्कूल सुरू करतोय. तिथे फॅसिलिटीज भरपूर असतील, पण फीस थोडी जास्ती असतील.
हा, जे ज्ञान फुकट वाटलं पाहिजे तिथे याचा बाजार सुरू होतो. म्हणून ज्यांची ऐपत नाही त्यांच्या मुलांनी काय शिकावं नाही का?
भोवताली दाटला अंधार दुःखाचा तरी, सूर्य सत्याचा उद्या उगवेल आहे खातरी. भोवताली दाटला अंधार दुःखाचा जरी सूर्य सत्याचा उद्या उगवेल आहे खातरी. तोवरी देई आम्हाला काजव्याचे चांदणे. माणसाने माणसाशी माणसा सम वागणे, हीच आमची प्रार्थना.
प्रायव्हेट स्कूलला तोड देणारी पीएमसी स्कूल आता मॉडर्न एज्युकेशन घेऊन आली आहे. C B S E board, I C S E board, I B S board आणि I G C S E board घेऊन आली आहे, जिथे मुंबई पब्लिक स्कूलच्या रूपे.
ही माझीच मुलगी आहे. आज माझ्यासारख्या बऱ्याच पालकांनी प्रायव्हेट स्कूलमध्ये नाव काढून पीएमसी स्कूलमध्ये नाव घातले आहे.
कारण
आम्हाला शाळेत आम्हाला शाळेत सगळ्या वस्तू मिळतात. आम्हाला बाजारात नाही फिरायला लागत.
Textbooks and notebooks are free.
We learn on digital board. Computer lab.
Science lab and library.
Free coaching for swimming and cricket.
Free picnic. Guest lecture.
Free medical facilities.
Free mid day meal. Robotic lectures. Well qualified and friendly teachers.
Free education from nursery to tenth.
P M C school represent in international level.
We are proud to be a student of P M C School.
ही ती स्कूल आहे जी इंग्रजी मीडियममध्ये नव्हती, त्यामुळे लोकांनी आपली पाठ फिरवली. आता ती मॉडर्न एज्युकेशन घेऊन समोर आलेली आहे, जिथे तुम्हीही घडलात, आम्हीही घडलो आणि कित्येक पिढ्या घडतील.
इथून पुढे तिच्या शिक्षणासाठी लागणारा खर्च मी साठवून ठेवेल, जेणेकरून तिला भविष्यात कसलीही काळजी नसावी.
ज्ञान वाटल्याने वाढते, विकण्याने नाही. त्यामुळे विद्येच्या मंदिराचा हा प्रसाद नेहमी मोफतच असावा.
हरभरे या भारताचे तो तयांच्या सोबती, सापडेना वाट ज्यांना तो तयांचा सारथी. साधना करीती तुझी साधना करीती तुझी नित्य तव सहवास दे. हे सत्य सुंदर सर्वदा आजन्म त्याचा ध्यास दे. तू बुद्धी दे, तू तेज दे,
सादर करीत होतो. आम्ही ही घडलो, तुम्ही ही घडला. मग काय, घ्याल ना ऍडमिशन? Thank you.